Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्याने महिला आणि वृद्ध प्रवाशांची प्रचंड त्रेधा उडून मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. नांदगाव रेल्वे स्थानकावरील झेलम व शालिमार एक्सप्रेसचा थांबा कोरोना काळापासून बंद आहे. त्यामुळे रेल्वे गाड्या नांदगाव रेल्वे स्टेशनवर थांबत नाहीत. त्यांना पूर्ववत थांबा द्यावा, तसेच अमरावती पुणे या रेल्वेलाही थांबा मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. कोरोना काळापासून शालिमार व झेलम एक्सप्रेसचे थांबे रद्द करण्यात आल्याने पुणे, अहमदनगर, कोपरगाव, शिर्डी तसेच दिल्ली, जम्मू काश्मीर जाण्यासाठी रेल्वे गाडी नसल्याने मोठी गैरसोय होत आहे. जम्मू काश्मीर सरहद्दीवर नांदगाव तालुक्यातील जवळपास 1000 जवान देशसेवा करतात. तसेच नांदगाव तालुक्यातील भाविक अमरनाथ यात्रेसाठी नियमित जात असतात. त्यांना देखील मोठी कसरत मनमाड रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वे प्रवास करावा लागत आहे. कोणत्याही स्थानकावर अगोदर डिस्प्लेवर गाडीचा कोणता कोच कुठे थांबणार याची विवरण येते आणि त्यानंतर प्लॅटफॉर्म गाडी येते. त्यामुळे प्रवासी डिस्प्ले वाचून आपला कोच येणार असलेल्या ठिकाणी उभे राहतात. मात्र नांदगाव रेल्वे स्थानकावर गाडी आल्यावर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्याने प्रवाशांची धावपळ उडत आहे. शालिमार, अमरावती, पुणे, अजिंठा, झेलम या एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा, तसेच मराठवाड्याचे प्रवेशद्वार नांदगाव असल्याने सचखंड एक्सप्रेसला ही थांबा मिळावा. नांदगाव रेल्वे स्थानकावर वृद्धांसाठी लिफ्ट सुविधा उपलब्ध करून द्यावी. कोच डिस्प्ले नसल्याने वृद्धांची व महिलांची धावपळ होते. अप प्लॅटफॉर्मवर मागे व डाऊन प्लॅटफॉर्मवर पुढे शौचालय नसल्याने देखील प्रवाशांच्या गैरसोय होत असल्याचं प्रवासी वर्गाकडून बोलले जात आहे. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.